राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर आता त्यांच्या युतीची घोषणा म्हणजे निव्वळ औपचारिकता उरलेली आहे. त्यातच संजय राऊत यांनी Mumbai चा पुढचा महापौर हा ठाकरे बंधूंचाच होणार अशी घोषणा केलेली आहे. पण संजय राऊतांची ही घोषणा प्रत्यक्षात उतरण्यासाठी काही अडथळे आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाचा अडथळा तो म्हणजे या दोन्ही बंधूंना जागा वाटपाचं एक अग्निदिव्य पार पाडावं लागणार आहे, कारण दोघांच्याही स्ट्रॉंग होल्ड असलेले जे मतदारसंघ आहेत किंवा जी शहरं आहेत, ज्या महापालिका आहेत त्यामध्ये दोघांचीही समसमान ताकद आहे. अशा वेळेला या महापालिकांमध्ये कशा पद्धतीनं जागा वाटप होणार हा प्रश्न आहेच. या व्यतिरिक्त मनसेचं इंजिनसुद्धा महाविकास आघाडीच्या डब्याला जोडण्याचं एक मोठं दिव्य उद्धव ठाकरेंना पार पाडावं लागणार आहे. कसं आहे हा राजकीय समीकरण हे सगळं, या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट पाहूया.
ना राज ठाकरे साहेबांनी सांगितलं ना उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. Mumbai चा महापौर मराठी होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा.
सामान्य मतदार पाहिला तर त्यांचं ठाकरे परिवारावरती प्रचंड प्रेम आहे.
हे उबाठा गटाचं धोरण आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं खानाच्या पिल्लाबाईला मुंबईकर महापौर होऊ देणार नाही.
Mumbai चा महापौर मराठीच होणार, Mumbai चा महापौर ठाकरेंचाच होणार. उद्धव आणि राज यांच्या वाढत्या भेटीगाठीमुळे दोन्ही पक्षांच्या नेत्यांचा विश्वास चांगलाच दुणावलाय. याच विश्वासातून संजय राऊत थेट Mumbai चा महापौर ठाकरेंचाच होणार अशी घोषणा करून मोकळे झाले.
Mumbai चा महापौर मराठी होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा, मराठी बाण्याचा होईल. आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे सांगतात बरं का, तसे नाही. जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या 105 हुतात्म्यांपुढे साष्टांग दंडवत घालेल आणि इथे महाराष्ट्राची गर्जना करेल असाच महापौर होईल. आणि ते जे रक्त आहे, तो बाणा आहे, तो शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्ये आहे या क्षणी.
पण त्या विषयावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा नव्हती आणि त्याच्यामुळे ज्या विषयाची चर्चा झालेली नाही त्या विषयावरती बोलणं पण उचित वाटत नाही असं मला वाटतं. हा Mumbai तलं जर सामान्य मतदार पाहिला तर त्यांचं ठाकरे परिवारावरती प्रचंड प्रेम आहे आणि त्या आत्मविश्वासाने त्यांनी ते बोललेलं असेल आणि मलाही वाटतंय की भविष्यामध्ये नक्कीच चांगलं घडेल.
Mumbai महापालिका निवडणूक म्हटलं की मराठीचा मुद्दा हाच सर्वपक्षीय अजेंडा असतो.
मराठी महापौरची घोषणा देऊन राऊतांनी मराठी माणसाला साद घातली आहे. मात्र मराठी माणूस ठाकरे बंधूंच्या पाठीशी उभा राहणार का, हाच आता चर्चेचा विषय बनलाय.
दिल्लीचे जोडे संजय राऊत उचलतात, राहुल गांधींचे जोडे संजय राऊत उचलतायत, सोनिया गांधींचे जोडेच पगारी नेते संजय राऊत उचलतायत. त्यामुळे जोडे उचलण्याची भाषा संजय राऊत यांनी करू नये. राहुल गांधींची चापलूसी करताना, त्यांचे जोडे उचलताना पगारी नेते संजय राऊत यांना महाराष्ट्राने बघितलेले आहे. Mumbai मध्ये महायुतीचाच महापौर होईल आणि तो मराठी महापौर होईल हे वास्तव आहे.
उद्धव आणि राज ठाकरेंची बंद दाराआड 40 मिनिटं चर्चा झाली. या चर्चेनंतर ठाकरे बंधूंची युती जवळपास निश्चित मानली जाते. एकूण 6 महापालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र लढण्याबाबत ठाम असल्याचं कळतंय. यामध्ये Mumbai, कल्याण डोंबिवली, ठाणे, नवी Mumbai, नाशिक, पुणे या महापालिकांचा समावेश आहे. मात्र सुरुवातीला Mumbai च्या जागावाटपाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांचे बालेकिल्ले एकाच परिसरात आहेत. Mumbai तील मराठी बहुल भाग हा दोन्ही पक्षांचं बलस्थान, त्यामुळे युती झालीच तरी जागा वाटपाचा वाद अटळ आहे. मनसे कुठे दावा करण्याची शक्यता आहे? तर मध्य Mumbai च्या बहुतांश भागात मराठी लोकवस्ती असून यामध्ये भायखळा, लालबाग, काळाचौकी, शिवडी, वडाळा, दादर शिवाजी पार्क, वरळी, लोअर परळ, माहीम, माटुंगा, सायन हे विभाग येतात. या विभागात 42 प्रभाग असून यामध्ये 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे 24 नगरसेवक तर मनसेचे अवघे 3 नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे ठाकरे गटाच्या निवडून आलेल्या 24 नगरसेवकांच्या प्रभागांपैकी किमान 10 प्रभागांवर मनसे दावा करू शकतं. हे प्रभाग मनसेला सोडल्यास 2017मध्ये निवडून आलेल्या 10 माजी नगरसेवकांना घरी बसण्याशिवाय पर्याय उरणार नाही. ठाकरे बंधूंनी हे जागा वाटपाचं अग्निदिव्य पार केलंच तरीही महाविकास आघाडीचा पेच मात्र कायम राहील. Mumbai त काँग्रेस आणि शिवसेनेचं बलाबल जवळपास सारखंच दिसतंय. 2017च्या Mumbai महापालिका निवडणुकीत शिवसेनेचा 84 जागांवर विजय झाला होता. भाजपला 82 जागांवर विजय मिळाला तर काँग्रेसनं 30 जागांवर विजय मिळवला. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरेंची सेना कमकुवत झाली आहे. शिंदे गटानं ठाकरेंचे 46 नगरसेवक आपल्या बाजूनं वळवल्यात. त्यामुळे सध्या ठाकरेंकडे 38 नगरसेवकच उरलेत. दुसरीकडे Mumbai महापालिकेत भाजपचा प्रभाव चांगला वाढलाय. 2012च्या निवडणुकीत 32 जागा जिंकणाऱ्या भाजपनं 2017ला तब्बल 82 जागा मिळवल्या. त्यामुळे भाजपचा विजयी रथ रोखण्यासाठी महाविकास आघाडीसोबत ठेवणं गरजेचं बनलंय. अशा परिस्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडीत सहभागी होणार का या एका प्रश्नावर सगळी गणितं ठरतील. मात्र वाघाच्या गळ्यात घंटा बांधणार कोण अशी अवस्था महाविकास आघाडीच्या नेत्यांची झाली आहे.
लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर मनसे प्रमुख माननीय राज ठाकरे देऊ शकतील.
या प्रश्नाचं उत्तर, तुम्ही जो प्रश्न विचारला हा प्रश्न का पहिल्यांदा आलेला नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे, त्या शिवसेना प्रमुख पक्ष आहे. एक नवीन पक्ष येणार असेल या क्षणी आम्ही विचार करतोय Mumbai सह काही महानगरपालिकांचा, आणि हे गणित, ही चौकट वेगळी आहे. महाविकास आघाडी विधानसभेसाठी निर्माण झाली ना, मग स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वेगळं गणित निर्माण करू, त्यात कोण कुठे असेल याचा नक्की आम्ही अभ्यास करू.
असं काही नाही. त्यांचा निर्णय कधी जाहीर होतोय हे महाराष्ट्र बघतोय, आम्ही पण बघतोय. निर्णय जाहीर झाल्यावर पुढचं मग आपण ठरवूया. आता तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत आहोत ना, त्यांचा अगोदर जाहीर होऊन द्या, मग पुढे मी चर्चा करून निर्णय घेऊ.
ठाकरे बंधू एकत्र आलेत ते कायम सोबत राहण्यासाठी. उद्धव ठाकरेंचे हे शब्द खरे होताना दिसतायत. ठाकरे बंधू दिवसागणिक युतीच्या दिशेनं पाऊल टाकतायत. मात्र दोन्ही पक्ष जागा वाटपाचं अग्निदिव्य कसं पार करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.